Audio Jungle.
आज आपण the Tiger Paradise Resort and Waterfall इथे डॉक्टर हरिश्चंद्र दहाघाने यांच्या सेवानिवृत्ती समारंभात उपस्थित झालेलो आहे. यामध्ये त्यांची सुकन्या डॉ.इशिका दहाघाने यांचा जो शैक्षणिक प्रवास आहे तो आपल्या भारताबाहेर झालेला आहे. त्यांनी रशिया येथून MBBSची वैद्यकीय शास्त्राची पदवी प्राप्त केलेली आहे. आपण आज त्यांचा हा शैक्षणिक प्रवास जाणून घेणार आहे. ताई, काय सांगाल नेमकं?
काही नाही, आमच्या रशियामध्ये नॉर्मली इंडियासारखं 6 वर्षाचाच कोर्स असतो आणि आम्हाला 2 सेमिस्टरमध्ये वगैरे ते डिवाईड केलेलं जातं.
बरोबर.
आणि सब्जेक्ट वाईज जे इंडियामध्ये सब्जेक्ट्स आहेत तेच तिकडे सब्जेक्ट्स आहेत, फक्त तिकडे सायकल वाईज होतात. म्हणजे एकच सब्जेक्ट 15 दिवस चालेल, एकच सब्जेक्ट 20 दिवस चालेल.
अच्छा.
आणि आमची एक्झाम म्हणजे ती 5 मार्काचीच असते आणि तो पूर्ण सिलेबसवर तुमचे कुठले पण प्रश्न येतील त्याच्या, म्हणजे 3 प्रश्न पूर्ण सिलेबसमध्ये, तर ते आम्हाला डिफिकल्ट जातं.
अच्छा. अगदी बरोबर.
आणि तेव्हा लगेच वायवा पण होतो, रिटर्न पेपर आणि वायवा लगेच सोबतच घेतलं
भाऊ आलो खाली 2 मिनिटात. खाली आलो 2 मिनिटात आणि बाहेर चाललो.
आपण या वैद्यकीय सेवेला देशसेवा म्हणून कसं बघता?
जातं. हां, वैद्यकीय सेवा तशी तर देशसेवाच आहे, कारण गरिबांना आणि जे अंडर प्रिव्हिलेज लोक आहेत त्यांना सगळ्यात जास्त त्रास होतो या सगळ्या गोष्टीत.
हं. हं.
कारण जे ओव्हर प्रिव्हिलेज आहेत किंवा ज्यांच्याकडे खूप आहे ते तर कुठे पण चालले जातात, कुठे पण पैसा खर्च करून टाकतात.
बरोबर आहे.
या लोकांना चांगली सेवा भेटणं हे सगळ्यात जास्त गरजेचं असतं.
अगदी बरोबर.
म्हणून चांगले डॉक्टर भेटणं आणि चांगली ट्रीटमेंट भेटणं ते सगळ्यात अनिवार्य असतं मला असं वाटतं.
MS बाबत काय विचार आहे आपला?
तर आता प्लेन MBBS तर तेवढं कन्सिडर म्हणजे आहे, पण तेवढं कन्सिडर नाही केलं जात. म्हणून MS, MD कुठल्या तरी ह्याच्यात स्पेशालिटी केली तर तुम्ही पण म्हणजे एक मेडिकल स्टुडंट नेहमी शिकतच असतो.
पर्टिक्युलरली कशात MS करायचं असं वाटतं तुम्हाला, की काय एक संकल्प केलेला आहे?
मला तसं डर्मॅटमध्ये जायचं आहे, कारण मला ती फील्ड आवडते.
अच्छा.
तेवढी हेक्टिक फील्ड नसते ती आणि आरामात तुमच्या हिशोबाने क्लिनिक करा आणि खूप इमर्जन्सी.
एक शेवटचा प्रश्न आहे. वैद्यकीय शास्त्राचा अभ्यास करताना आई वडिलांनी कधी दडपण दिलंय का?
नाही नाही, दडपण
नाही.
Burden.
नाही नाही नाही, माझीच इच्छा होती.
म्हणजे काय होतं की आई वडील म्हणून विद्यार्थ्यांवर एक प्रकारचं कधीतरी बर्डन टाकत असतं, आम्हाला इंजिनियर व्हायचंय, आम्हाला डॉक्टर व्हायचंय.
हां,
तर हा पर्याय निवडताना आई वडिलांची कशी मदत झाली?
त्यांनी मला हेच बोललेलं, तुला जसं पटते, तुला जे वाटते तू करू शकते, तू तेच कर. आमचं काहीच तुझ्यावर बर्डन नाही आहे, काहीच प्रेशर नाही. तुला इंजिनिअरिंग करायची इंजिनिअरिंग कर. मला मेडिकल फील्डमध्ये इंटरेस्ट होतं. मला कमी मार्क्स असल्यामुळे मला इंडियात नाही भेटलं.
अच्छा.
माझी इच्छा होती डॉक्टर बनायची, तर त्यांनी मग दुसरा ऑप्शन जो रशियाचा होता तो निवडला.
म्हणजे आई वडील तुमच्या बालपणापासून ते आजपर्यंत तुमच्या सोबत आहेत. पुढील भविष्यात काय व्हायचं आहे?
सोबतच असणार आहे.
माझा प्रश्न तो नाही आहे.
हां.
समजा आपण खूप मोठे डॉक्टर होणार आहोत, त्यानंतर पुढील भविष्यात काय व्हायचं आहे नेमकं, म्हणजे विवाहाचा निर्णय घेताना विवाहयोग्य मुलगा डॉक्टरच असावा की दुसऱ्या फील्डचा चालेल, हा एक गमतीदार प्रश्न.
हं. डॉक्टरच असावा, कारण तो म्हणजे प्रोफेशन वाईज तो जास्त अंडरस्टँड करून घ्यायला पाहिजे.
माझा प्रश्न हा होता की आई वडिलांनी निवडलेला वर किंवा मुलींनी निवडलेला वर याबद्दल.
हां. नाही, आई-वडिलांनी निवडलेलं आहे.
हो, धन्यवाद. आज आपण डॉ.इशिका दहाघाने यांचा वैद्यकीय क्षेत्रातील प्रवास आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असलेले आईवडील यांचेही मनोगत आपण ऐकून घेतले. बिनधास्त न्यूजसाठी राहुल पाटील.